नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर कशी शेती भरले बघा आमच्याकडे. जे पाऊस तर 12 दिवसांनी आता पडतोय आणि तो पण खतरनाक पाऊस पडतोय. जाडे जाडे मोठे मोठे थेंब पडत आहेत आणि त्याच्यामुळे बघा अशी ही शेती मध्ये मध्ये थोडीशी पांढरी पांढरी पडले ना, तर ती पाऊस नसल्यामुळेच. आणि शेतीला पाणी नाही. आमच्याकडे काय पावसावरची शेती आणि तिला काय असं टँकर आणून किंवा विहिरीचं पाणी आहे किंवा मशीन लावून बोरिंगसारखं असं काय आपल्याकडं काय नाही. त्याच्यामुळे पाऊस नाही पडला तर शेती पूर्ण सुकून जाणार आणि पाऊस पडला तर शेती आपली बघा कशी भरून जाते व्यवस्थित. तर हा फरक आहे. तर पावसात खूप चांगलं वातावरण असतं, शांत. मुळात शांतता म्हणजे हीच आहे आणि अजिबात खराब वातावरण नाही, स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी आणि सगळं काही स्वच्छ. त्याच्यामुळे एवढं भारी वाटतं ना की आपलं गाव सोडून आपल्याला कुठे लांब जाऊचं नाही वाटत. तर मंडळी कसे आहात? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सर्वांनी सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. हे बघा आपली कोकणातली शेती कशी बहरले. ती पाखरा बघा कशी आडोशाला थांबलेत.